रिया दूध डेअरीतील चोरी आणि आगजनी प्रकरण, आरोपी पोलिसांच्या ताब्यात, सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रिसोड येथील रिया दूध डेअरीमध्ये झालेल्या चोरी आणि आगजनी प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पीडित राहुल सुखदेव गोरे, राहणार अयोध्या नगर, रिसोड यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी रिया दूध डेअरीचे कुलूप तोडून आठ हजार रुपये रोख लंपास केले आणि डेअरीला आग लावली, ज्यामुळे रुपये चार लाखाचे नुकसान झाले. या प्रकरणावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच क आणि तीनशे सव्वीस छ अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल आणि पोलीस ठाणे प्रमुख रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाला आरोपीचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आले. तपासादरम्यान पोलिसांनी संदीप लक्ष्मण पवार, बेचाळीस वर्ष, राहणार भाजी मंडई, रिसोड याची ओळख पटवून सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोणी फाटा, रिसोड येथे अटक केली. न्यायालयाकडून आरोपीच्या दोन दिवसाच्या पोलीस कोठडीस मंजुरी मिळाल्यानंतर पोलिसांनी रुपये सदतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला, ज्यामध्ये चोरी केलेली रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल यांचा समावेश होता. त्यानंतर आरोपी संदीप लक्ष्मण पवार याला जिल्हा मध्यवर्ती कारागृह, वाशिम येथे हलवण्यात आले. या यशस्वी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे, सचिन गोखले, सय्यद हारून, पोलीस नाईक रतन बावस्कर, पोलीस शिपाई रवी अढागळे, विनोद घनवट, परमेश्वर भोणे, रुपेश मस्के यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे परिसरातील कायदा व सुव्यवस्था अधिक बळकट झाला असून गुन्हेगारांना धडा मिळाला आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.